जय हिंद मित्रांनो मी गोपाल भानुशाली आज एक नवीन विषय परत मी आलो आहे राज्य उत्पादन शुल्क ठाणे या ठिकाणी मुख्य बाब म्हणजे विषय मित्रांनो असा होता आजच्या की आपल्याला माहीत आहे आपण नवीन नवीन स्कॅम आपण ओपन करत असतो तर आजच्या हे एक्साईज डिपार्टमेंटच्या याविषयी मी काय बोलणार आहे राज्य उत्पादन शुल्क ठाणे अधीक्षक ठाणे निलेश साहेब आहे यांच्या कार्यक्षेत्रातील कन्याल कल्याण विभागातील ऑन द रॉक बार अँड रेस्टॉरंट याच्या एफ एल थ्री क्रमांक आहे टू सिक्स टू फोर त्याचे मालक आहे प्रदीप विसुमल किस्तानी यांच्यामार्फत एक नवीन स्कॅम आहे सदर ठिकाणी शासनाची एक्साइज ड्युटी आणि वेट चोरीला जात आहे महसूल बुडवला जात आहे या विषयामध्ये मी जागृती आणणार आहे मुद्दा क्रमांक एक आहे असा सदर बारधारकाने बार अँड रेस्टॉरंटचे शॉप बनवलेले आहे एक बार अँड रेस्टॉरंट असतो त्याच्या मध्ये कन्वर्ट केलेला आहे आणि त्याच्यामध्ये वाईनशॉपवालेकांना माल घेऊन सेवन पॉईंट फाईव्ह पर्सेंट डिस्काउंटमध्ये दरामध्ये घेऊन स्वतःचे बार आणि वाईनशॉपमध्ये रेटमध्ये ते विकत आहे ताने हे मुद्दा गंभीरताने आहे आणि याच्याने शासनाचा महसूल आपला बुडतो हे एक आपल्या निदर्शनात मी आणतो आहे सेकंड मुद्दा असा आहे मित्रांनो जर सदर बारधारक ट्रेड करून अगर माल घेत आहे तर माल खरेदी करताना जे वीस टक्के एक्साईज ड्युटी असते आणि दहा टक्के जे वेट भरणा कर करावा लागतो तरी त्या ठिकाणी वेट आणि एक्साईज हे चोरीला जात आहे यामध्ये सर्वात जास्त सहकार्य करत आहे कल्याण विभाग कल्याण विभाग म्हणजे कल्याण विभागाचे निरीक्षे निरीक्षक जे वरिष्ठ निरीक्षक जे संजय भोसले साहेब आहे ते ते पण हे स्केममध्ये सामील आहे मी असं हक्कानी सांगू शकणार कारण यासंबंधित मी अनेको तक्रार संबंधित विभागामध्ये मी दिलेली आहे तिसरा विषय मी मित्रांनो असा आहे आजच्या परिस्थितीनुसार एक शॉपचा परवाना घेण्यासाठी आठ ते नऊ करोड रुपये लागतात आहे आणि त्यामध्ये मग हे स्केममध्ये अंदाजे वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च करून एफ एल परवाना घेतात एफ एल ती परवाना घेऊन सदर बारला वाईन शॉप बनवला जात आहे आणि रात्री दीड वाजेपर्यंत ते सुरू ठेवण्यात येत आहे सा त्यामध्ये पण रात्री दीड वाजेपर्यंत बार सुरूच राहणार आहे हा एक नवीन स्केम प्रदीप खिस्तानी यांनी आणलेली आहे चौथा मुद्दा असा आहे कुठल्याही बार धारकाकडे तपासणी केली असता त्यांच्याकडे दहा टक्केपर्यंत एक वाईनशॉपचा माल भेटू शकतो मात्र सदर ऑन द रॉक बारमध्ये नव्वद टक्के वाईनशॉपचा माल असतो आणि यासाठी कधीही क्रॉस रेडमध्ये हे अधिकारी यांच्या हातात येणे पण वरिष्ठ निरीक्षक संजय भोसले हे भरारी पथक काचे अधिकारी दिगंबर सेवाळे साहेब हे नेहमी याला अभयदान देत असतात त्यामुळे सदर हॉटेल आजपर्यंत सील करण्यात आला नाही पुण्यामध्ये जे केस झाला होता त्यानंतर ठाणे जिल्ह्यामध्ये टोटल अठरा एफ एल थ्री बारवरती कारवाई करण्यात आली आपले जिल्हाधिकारी अशोक शिंगारे साहेब यांनी स्वतः आदेश दिलेले आणि ते सील बंद करण्यात आले होते नंतर ते पुढच्या प्रोसिजरनंतर आता ते परत सुरू करण्यात आले पण या वस्तू दाखवल्यानंतर आजपर्यंत याला एकदा पण सील करण्यात आला नाही मग याला अभयदान कोणाच्या वरिष्ठ निरीक्षक संजय भोसले साहेबांचा सदर यांचे कल्याण आणि विषय म्हणजे हे प्रदीप इस्तानी जे आहे है। यांच्या सदर एक एक बार नाही आहे यांचे टोटल तीन आहे ऑन द रॉप रौनक सिटी येत आहे आणि एक योगी धाममध्ये असे टोटल तीन एफ एल थ्री बार आहे आणि सर्व ठिकाणी तेच प्रकार चालू असतो त्यांच्या आता हे मदपान येते कुठून तर ह्याची सहा इसा केली असता सदर किती ठिकाणी के के शॉप आहे त्याच्याकडनं हे माल खरेदी करतात कधी दुसऱ्याकडनं करत असेल पण के के मु मेन मुख्यत्व के के वाईनशॉपांना यांना माल पुरवठा केला जात असतो ते पण डिस्काउंटमध्ये सेवन पॉईंट फायंट आणि ते पण ते घेऊन स सदर बारमध्ये तेच प्रिंटीज भाव विकणारे माल विकत असतात आणि मेन आणखीन एक स्कॅममध्ये असं आहे की जी कल्याणमध्ये ज्या ज्या ठिकाणी वाईनशॉप आहे जवळच असं नवीन एक एफ एल थ्री परवाना रजिस्टर करून त्या ठिकाणी ते बाहेर उघडला जातो आणि समोर ते स्कॅम तिकडे चालू केला जात असतो सहावा मुद्दा असा आहे ज्यावेळी एफ एल थ्री परवाना मंजूर होतो त्यामध्ये त्यांना एक नियम दिलेला आहे की सदर बांधकामामध्ये कुठलीही जातीची फेरबदल करता येत नाही तर यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकाने यांनी पण यामध्ये दखल घ्यायला पाहिजे कारण त्यामध्ये ब्लू प्रिंटमध्ये फेरबदल करण्यात आलेला आहे यासाठी देखील आजपर्यंत मी जिल्हाधिकारी साहेब जे आपले आहे अशोक सिंगारे साहेब यांना सदर हॉटेलच्या परवाना रद्द करण्यात यावी आणि त्यांनी दिलेली अटी सर्ती त्यांनी जे मोडलेले आहे त्यासाठी त्याच्या परवाना रद्द करण्यासाठी मी अनेको पत्र दिलेले आहे सातवा मुद्दा असा आहे साहेब कल्याण येथे सदर बारधारकांची असोसिएशन आहे तर सदर बार मालकावर खूप त्यांची पण नाराजगी आहे यासाठी बार असोसिएशनवाले या त्याचप्रमाणे अनेक बारवाले सदर वरिष्ठ निरीक्षक यांना तक्रारी करत असतात पण यामध्ये आपण काय बोलू शकतो त्यांची पण तक्रार दखल घेतली जात नाही आठवा मुद्दा असा आहे सदर ऑन द रॉक बार अँड रेस्टॉरंटचे मालक प्रदीप किसनानी शासनाच्या मोठ्या प्रमाणे महसूल चोरी करत आहे आणि त्यावर छत्रछाय आहे ती वरिष्ठ स निरीक्षक संजय भोसले यांची तरी आयुक्त साहेबांना माझी विनंती आहे की वरिष्ठ निरीक्षक संजय भोसले साहेबा यांची चौकशी लावायला पाहिजे आणि स्वतः हे विषय गांभीर्यताने घेतले पाहिजे आणि स त्याची पूर्ण जोपर्यंत डिटेल येत नाही तोपर्यंत सदर हे एफ एल थ्री ऑन द रोग बार अँड रेस्टॉरंट आहे आणि इतर त्यांना सीलबंद केला पाहिजे असं माझी आयुक्त सूर्यवंशी साहेबाशी माझी विनंती आहे